सावदा शहरात मरीमाता मंदिराची भव्य मिरवणूक यात्रा उत्साहात संपन्न. दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील सावदा शहरात मरीमाता मंदिराची भव्य मिरवणूक यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. या यात्रेत 12 गाड्यांचा समावेश होता, ज्या भाविकांनी श्रद्धेनं ओढल्या. मिरवणुकीदरम्यान शहरात भक्ताचा उत्साह आणि श्रद्धेचा अजोड संगम पाहायला मिळाला. या प्रसंगी सावदा शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिरवणुकीच्या सुरक्षेसाठी पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होत मरीमातेच्या दर्शनाचा आणि मिरवणुकीचा आनंद घेतला. सावदा शहरातील या वार्षिक यात्रेला परंपरेचं आणि श्रद्धेचं महत्त्व आहे. यंदाही भाविकांनी उत्साहानं सहभाग नोंदवत हा सोहळा यशस्वी केला.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.